काय काय मंडळी, काय चालू आहे? तर आज स्पेशल दिवस आहे माझा, कारण की आपण चाललो आहे सासरवाडीला आणि बाळाला भेटायला. पहिल्यांदा चाललो आहे बाळाला भेटायला आपण. आणि गाडी रेडी केलेली आहे, सामान भरलेलं आहे. ते स्टूल काढ मम्मी, अडकल मॅगी. ठीक आहे, मी येतो. गणपती बघा किती मोठा आहे. ट्रॅफिक मध्येच प्रमाणच्या बाहेर पाऊस पडत आहे सासरवाडी साईडला. तुम्ही बघा किती टू व्हीलर आता कोणीच नाही, फक्त फोर व्हीलर वाली चालू आहे. टू व्हीलर वाली सगळी साईडला आहे बाईक. आयला इथं एवढा मोठा पाऊस आहे ना, टाकळीमध्ये पण एवढा पडत नाही, एवढा मोठा पाऊस पडायला लागला इथं. ते कोल्हापूरच्या पुढं पन्हाळ्या साईडला. भरपूर मोठा पाऊस पडायला लागलाय. असून दे.
ती घेऊ नको, वैरण कुट्टी करायचं.
ते घेणार किती सगळे ना. चल ये लगेच.
हा?
ये लगेच. येणार का कोल्हापूरला मग?
नाही, जरा साऊंड
दहीहंडी वगैरे बघायचं आहे, दहीहंडी वगैरे बघायचं ना?
नाही, साऊंडचं ओपनिंग आहे आज.
चल मग ठीक आहे, चला. सासरवाडीत पोचलेलो आहे आम्ही आणि आमचं चिकू. चला.
बघितले काय?
बघितले, घेतो.
कसं झालं?
हाय, गुडगुडी गुडगुडी झाला.
पहिला बघतोय, बघायला पाहिजे कसं बा. हे कोण आहे बघितले काय? पप्पा आले, पप्पा.
चिकू, ए चिकू.
हे म्हणत कोण?
कोण आलाय?
चिकू.
कोण नवीन माणसं जुने?
ए लड्डू.
बघा बघा बघा, पप्पा आले, पप्पा आले.
तिकडे बघ, तिकडे.
हे बघ.
चिकू.
चिकू, चिकू बघ तिकडे.
चिकू, चिकू.
ते बघायला लागलाय, नुसतं बघत बसलाय बा.
चिकू सू करेल हा.
चिकू. चुकरून दे.
इकडे बघा की कोण आहे.
लड्डू.
पप्पा आले. हा. आता पप्पा महिनाभर आहे, आता बरोबर ओळखू दे आता.
<laughs>
तू आता वाटत आहे कुठं हायवेला आहे, मी म्हणलं, कुणीकडे आहे?
अच्छा.
ह्याला ह्याला पुढे घ्या, ह्याला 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 तर ब्लॉक मध्ये टाका.
हे ईशान.
बघा.
इशू, चिकू हा कसं बघतय ते.
चालू केले. आमचा बघा विराट, विराट बघा आमचा कसा आहे.
चिकू.
चिक्कू, चिक्कूची गाडी बघा.
ही गाडी घेतलेली आहे मी त्याच्यासाठी.
तू तू भरतोस की.
<laughs> ते त्याला सीट बेल्ट बांधायचं, त्याच्यात झोपवायचं. एक मिनिट, मी पाठीमागे चेक करतो आधी आणि त्याच्यात झोपवायचं मग.
ठीक आहे.
थांब.
आता थांब.
लॉक केलेला आहे आमच्या विराटला.
ए चिकू.
भारी आहे की हे.
मस्त आहे.
हे वरून पण दिसते.
वरून पण दिसतो, पण मी इकडं असं का बघते कारण त्याला मी दिसू दे.
चिकू आमचा बघा.
हा. युट्यूबला.
तुझं पण लावतो. ठीक आहे.
चला की आता.
बघा, दिले की तुझं तुझं क्रीम रोल पण दिलाय तुला.
तुमच्या घरात जा, बघून ये जा. रोल दिलाय तुला आवडतो तो. ते नको.
कॅडबरी नाही, खारी आणले, खारी.
खारी आणल्या, जा बघ.
खारी आणल्या.
खारी आणल्या, खारी जा. हा, क्रीम रोल आणलाय, जा.
ए चिकू, चिकू, चिकू.
कॅडबरी आणलाय नाही, नुसतं क्रीम रोल आणि खारी आणली. चिक्कू कर, जाऊ दे तू म्हणा कर.
आता जायची गरज आहे कोल्हापूरला.
होय, जायचं आहे मला. साडी घ्यायची, बाळाला ड्रेस परत येणार आहेत ते राहायला.
परत येणार नाही.
येणार आहेत.
नाही येणार.
तू काय कोण?
आता चाललोय कायमचा आम्ही, कायम चाललोय. ते फक्त परत येणार आहे, पळत ते पळत येणार आहे, ते पळत येणार आहे ते. त्याला आता की गेल्यावर कसं ट्रेनिंग लावतो.
काय गरज नाही, ते एकदम निवांत, लाईट झट नाही, निवांत रिलॅक्स.
कोल्हापूरला चाललेलो आहे आम्ही परत सासरवाडीमधून.
हे बघ चिक्कू.
सगळी आहेत.
यार हे मुलगा हे पाटला कोण आलाय बघा. बघ तिकडे, हाय कर, हाय कर तिकडे, हाय कर की.
हाय कर ईशान. समोर दहीहंडी चालू आहे म्हणून ट्रॅफिक भरपूर चालू आहे.
सुरुवात आहे.
या सपोर्ट
असाच जोश उत्साह आपण ठेवूया.
बाकीच्या संघांना विनंती आहे, जरा सपोर्टला पुढे या. सपोर्टला जरा बाकीच्या संघाने हात वरती करा. थोडस सपोर्टला जावा सगळे.
मैदानातल्या संघाने विनंती आहे, सपोर्टसाठी थोडस पुढे या, सपोर्टसाठी थोडं पुढे या. बाकीच्या संघाला विनंती आहे, सहकार्याची भावना ठेवूया, थोडस पुढे येऊया सपोर्टसाठी. मानवी मनोरा रचला जातोय, तोच उत्साह टिकवून ठेवूया.
5 थर सहाव्या थराची तयारी.
1, 2, 3, 4, 5 आणि 6, 7. मंडळानं निर्णय घेतला. वरचा गोविंदा अतिशय चपळ आणि उंचीचा दिलेला आहे, त्यामुळे कदाचित
संधीचं सोनं कोण करते बघूया.
फक्त उडी मारायची नाही, काठी फेकून मारायची नाही आहे.
संधीचं सोनं या ठिकाणी होतं का बघूया. जोरदार या ठिकाणी आपण प्रोत्साहन देऊया.
अतिशय उत्तम प्रयत्न, जोरदार टाळ्या वाजवून या गोविंदा पथकाचं
काठी
काठी फेकून किंवा उडी मारून हंडी फोडता येणार नाही याचं कृपया सगळ्यांनी ध्यानात ठेवावं.
आता बादशाह याला म्हणलं जातो आकाश, आणि आकाशच्या पाठीवर आणखीन एक उडी मारायची नाही आहे, काठी फेकायची नाही आहे. वरचा गोविंदाने डोक्यात ठेवायचा आहे. अशा रीतीनं कुठल्याही दहीहंडी खाली घातली जाणार नाही आहे.
उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
आला.
उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
नाही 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 नाही, बरोबर बरोबर.
कोण होणार यंदाचा मानकरी? धनंजय महाडिक युवा शक्ती दहीहंडी 2025. उडी मारायची नाहीये.
अतिशय चांगला प्रयत्न.
अतिशय चांगला प्रयत्न होता.
मंडळी, आता आम्ही भूताचा अड्डा हॉटेलमध्ये आलो जेवायला.
अहो, त्यांना बाहेर पण यायचं ते नाही का?
बाहेर पडण्याचा मार.
हा हा.
आत बघा किती भारी आहे.
अहो.
ट्रक आहे आतमध्ये. जर जेवलं नसलं तर सगळ्यांचं पाय काढतात आणि तसंच लावते तिथं. का जेवणार नाही तर बघ ते कसं पाय अडकवलं तिथं. काय सांगतो, जेवणार ना? जेवायला सगळेजण.
आणि आम्ही ऑर्डर दिली आता.
थांब, उभा करून
ही वाली ऑर्डर दिली, मटन अड्डा थाळी एक दिल्या आणि चिकन अड्डा थाळी 3 दिल्यात. जर तुम्हाला लहान मुलांसाठी यायचं असेल तर आळणी मटन थाळी, आळणी चिकन थाळी. आणि माझं सोनू बघा कसं बघा.
जेवण आला नाही.